हाय गाईज, तर आज मी जाणार आहे पारगावला. तुम्ही म्हणता ना सारखंच इकडे तिकडे फिरत असते, पण तुम्ही फिरत नाही, पण मी फिरत असते, कारण की मला फिरायला खूप आवडतं. सो त्यासाठी मी आज झालेले आहे तयार. तर कशी दिसते मी? नक्कीच छान दिसत असेल. तुम्ही तर काही कमेंटमध्ये सांगणार नाहीत आणि लाईक तर अजिबात करणार नाहीत. नुसतेच व्हिडिओ पाहतात पण लाईक तर करत नाहीत आणि पुढे ढकलतात. ढकला ढकला, तुमचंच राज्य आहे, तुम्हाला जसं वाटेल तसे व्हिडिओ बघत जावा, पण नक्कीच लाईक पण करत जावा आणि कमेंट पण करत जावा. सो चाललो आहोत आम्ही, पण पावसाचं वातावरण बघून असं वाटत होतं की पाऊस येईल पाऊस येईल, पण कशाचं काय, मध्येच पाऊस सुरू झाला आणि मग थोड्या वेळासाठी आम्ही थांबलोत. पावसाने भिजलं की नक्कीच आजारी पडतो, म्हणून म्हटलं नाही थोड्या वेळ थांबूया, पाऊस कमी झाल्यावर जाऊया. पण जाताना आम्हाला सिद्धिविनायक म्हणजेच आपलं सारसबाग येथे गजरेवाला होता आणि मग काय आमची गाडी आपोआपच गजऱ्यावाल्याची इथे थांबली, कारण तुम्हालाही माहिती आहे मला गजरा खूप म्हणजे खूप म्हणजे खूपच आवडतो. आणि सो तो मी घेतला आणि घेतल्यानंतर मग मी घातला. घातल्यानंतर काय गाडीवर बसून माझं झालंच सुरू. मला माहितीच आहे व्हिडिओ काढण्याशिवाय दुसरं काही काम करणार आहे, तर इकडून व्हिडिओ काढ, तिकडून व्हिडिओ काढ, सगळीकडून काढतच होते. त्यानंतर म्हटलं नाही मला गॉगल घ्यायचा आहे, तर गॉगलसाठी गाडी थांबली. गॉगल घेताना पण हा घेऊ की ते घेऊ, तो घेऊ की हा घेऊ, असं करत करत गॉगलवालाही वेडा झाला होता. ही बाई एक घेताची घेऊन जाते का नाही असं त्याला वाटत होतं. पण नक्कीच मी एक चूज केला, कसं वाटतंय कसं वाटतंय असं दहा वेळेस त्या आरशात बघितलं. त्यानंतर फायनली तो घातला आणि गाडीवर बसले. तर तासभर तर त्या गॉगलवाल्याकडेच घालवलं. त्यानंतर म्हटलं आता गॉगलचा पण व्हिडिओ झालाच पाहिजे. मग काय सुरूच झालं माझं, इकडून काढ तिकडून काढ, असं करत करत पुढं गेलो. पुढं गेल्यानंतर माझी फरमाईश सुरूच झाली की मला चहा घ्यायचा आहे. मग आम्ही चहासाठी थांबलो. थांबल्यानंतर मग पुन्हा चहाचा व्हिडिओ, मग चहा पिणं, याच्यात दहा पंधरा मिनटं. म्हणत असेल काय नखरे तिचे, सारखेच व्हिडिओ सारखेच व्हिडिओ, पण काय सांगायचं, निसर्गरम्य वातावरण पाहून व्हिडिओचा तर मोहच आवरत नाही. असं करत करत आम्ही पारगावला पोहोचलो एकदाच. तिथं गेल्यानंतर म्हणलं जरा मुलांसाठी खाऊ घ्यावा, म्हणून आम्ही ते स्वीट होममध्ये थांबलो. स्वीट होममध्ये थांबल्यानंतरही मी शांत नाही बसले. त्याला म्हटलं एक जिलेबी दे, एक बिस्किट दे, असं करत करत दोन तीन आयटम तर खाऊनच घेतले, कारण की मला खूप भूक लागली होती. आणि ते झाल्यानंतर आम्ही घेतलं. घेतल्यानंतर त्याच्या शेजारीच तिथे फ्रूटचं शॉप होतं, म्हणजे हे आहेत आमचे सासरे आणि यांचं हे फ्रू फ्रूटचं शॉप आहे. इथून नंतर ते म्हटले की मी जरा नितीनला इथं दुकानावर थांबवतो, मग आपण सगळे एकत्र घरी जाऊया, कारण की घर आम्हाला माहिती नव्हतं. मग त्यानंतर आमचे छोटे दीर म्हणजे नितीन ते आले आणि त्यानंतर तर मग त्यांनी ते दुकानावरती त्यांना थांबवलं आणि मग थोड्याशा गप्पा वगैरे झाल्यानंतर म्हणलं चला आता आपण घरी जाऊया. घरी तर आधीच दोन दिवस चाललं होतं की आम्ही येणार आहेत आम्ही येणार आहेत, त्यामुळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आतुरतेने वाट पाहत होते. तर नक्कीच पुढचा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा. चलो तर फिर बाय.